नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या ताईंचे जे काम बाकी आहे ते म्हणजे eKYC करायची आहे आणि त्यासोबत आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे आणि ते करत असताना आता खूप साऱ्या ताईंना अडचण येत आहे. आपल्या सगळ्यांना आता मी पूर्ण क्लिअर करते की आपण म्हणजे आपलं कशा पद्धतीने काय काय अडचणी येत आहेत किंवा आपण कशामुळे आपलं काम दिसत नाही किंवा आपल्याला काम कमी दिसण्याचं, डॅशबोर्डला कमी दिसण्याचं कारण देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. सगळं अगदी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता जर पूर्ण पाहिला तर एक एक मुद्दे जे आहेत ते तुम्हाला अगदी क्लिअर कट लक्षात येणार आहे. बघा, खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट देखील आल्या, खूप साऱ्या ताईंचे कम्युनिटीचे जे आपले ग्रुप आहेत त्याच्यावर देखील मी चर्चा पाहिली, तर खूप साऱ्यांचं म्हणणं आहे की आपण खूप सारं काम केलं तरी देखील प्रोफाईलमध्ये जर गेलं तर आपल्याला परत फोटो कॅप्चर करा किंवा ते वरचं जे ऑप्शन आहे ते येतच आहे. तर बघा, मी सगळ्यांना सांगते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, जो 23.7 ह्या अपडेटनंतर आपल्याला eKYC करायचं आणि फोटो कॅप्चर करायचं, म्हणजे ह्या कामामध्ये अडचणी फारशा न होत्या आणि त्या कालावधीमध्ये जर तुम्ही काम केलेलं असेल तर ते काम तुमचं डॅशबोर्डला दिसणार आहे. परंतु ज्यावेळेस 23.8 आणि 23.9 हे जे लगोपाठ अपडेट आले तर ह्या अपडेटनंतर जर तुम्ही काम करत असाल आणि तेव्हा जर तुमचा THR skip करून भरला असेल तर तुमचं ते काम दिसत नाही डॅशबोर्डला, म्हणजे जे आपल्या पर्यवेक्षिका मॅडम आहेत तर यांच्या डॅशबोर्डला ते काम दिसत नाही. तर ज्यांनी स्किप करून THR भरलेला नसेल तर ह्या पद्धतीने जर गेले तर तुमचं काम हे दिसणार आहे. परंतु जर तुम्ही स्किप करून THR भरलेला असेल तर तुम्ही जरी काम करता तरी तुमचं काम दिसत नाही. आता बघा, तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते की कशा पद्धतीने आपलं काम दिसू शकतं. पण याच्यासाठी एकच आहे की तुमचा THR जर भरायचा बाकी असेल तर तुम्ही हे उपयोग करू शकता, नाहीतर नाही. तर परंतु तुम्ही समजून घ्या, कमीत कमी पुढच्या महिन्याला तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता, कारण की हे जे लगोपाठ दोन अपडेट आले तर त्या दोन अपडेट नंतर ही सगळी घाण झालेली म्हणता येईल किंवा ही सगळी त्रासदायक प्रोसेस झालेली आहे. अन्यथा 23.7 ह्या अपडेटमध्ये आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जरी तुम्ही स्किप करून THR भरला तरी देखील आपलं काम दिसत होतं. मी देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की आपले 25 दिवस आहाराचं येणं अपेक्षित आहे. तरी आता तुम्ही KYC ही करून ठेवा. जर तुम्हाला फोटो कॅप्चरचं तुमचं काम दिसत नसेल तर टेन्शन घेऊ नका. सगळ्यांनी प्रोफाईलमध्ये जाऊन जर स्किप करून THR भरला असेल तर आपल्याला KYC ही आता करून ठेवायची आहे आणि 1 जुलै, 2 जुलै, 3 जुलैला तुम्ही THRमध्ये जाऊन जर फोटो कॅप्चर केला तर तुमचं 100% काम दिसणार आहे. तर बघा, ते आज बघून घ्या आणि ज्यांचा अजूनही स्किप करून THR भरलेला नसेल तर त्यांच्याकडे अजूनही संधी, तुम्ही या पद्धतीने करू शकता. बघा, आता मी एका लाभार्थ्याचं उदाहरण घेतलेलं आहे, तर माझ्याकडे उदाहरण शिल्लक नाही तर मला दुसऱ्याकडनंच माझ्या ताईंकडनं स्क्रीनशॉट घेऊन मी हे करत आहे. तर बघा, आपल्याला आता ही डेली ट्रॅकरमधलं THR या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. बघा, ही मुलगी तुम्हाला दिसत आहे, तर ह्या मुलीच्या डेली ट्रॅकरमध्ये जाऊन आपण जे THR नोंदवतो त्या ऑप्शनवर मी गेलेली आहे. THR आपण क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ह्या मुलीची KYC झालेली, फक्त फोटो आपल्याला काढायचा आहे. तर आपण ॲक्सेप्टवर क्लिक करतो. सगळ्यांना माहिती आहे, वेगळं सांगत नाही, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर फोटो कॅप्चर करा खालच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे ज्यांची KYC झालेली आहे त्यांचं. पण ज्यांची KYC बाकी असेल ते देखील जर तुमचा THR भरायचा बाकी असेल तर तुम्ही तिथूनच KYC करा आणि तिथूनच पूर्ण फेस कॅप्चर सगळं करा, जर THR भरलेला नसेल तर. कारण KYCचं लगेच ऑप्शन येतं. आता यांचं KYC झाली होती म्हणून डायरेक्ट फोटो कॅप्चरचं ऑप्शन आलं. कॅप्चर फेसवर आपण क्लिक केलं. त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं आता एक लक्षात ठेवायचं की इकडे जो फोटो आहे तुमचा तोच लाभार्थ्याचा, म्हणजे त्याच व्यक्तीचा फोटो आपल्याला इकडं घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला फेस कॅप्चर करावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर फोटो प्रक्रिया होती, याची आपल्याला वाट बघायची आहे. आणि त्याच्यानंतर आपला ज्यावेळेस इथं फोटो येतो, इथे आपले फोटो जो इकडचा आहे तो जर इकडं आला तर मग आपल्याला व्हेरीफाय फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं सेकंड यायला लागले म्हणजे समजून घ्यायचं आपलं हे डेटाबेस जो आहे, म्हणजे verifying photo with eKYC database, please wait, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये त्याची जुळवणूक सुरू आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असा मेसेज हा आता ही THRमध्ये जाऊन मी केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला झाल्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे डायरेक्ट आपल्यासमोर THRचं ऑप्शन ओपन होतं. तुम्ही बघू शकता या लाभार्थ्याचं डायरेक्ट जर तुम्ही पाहिलं तर ह्या लाभार्थ्याचं THRचं ऑप्शन ओपन झालं. आणि आता दिवस खूप कमी राहिले म्हणून 15 दिवसाचा नोंदवला, 4 पाकीट संख्या दाखवली. आणि आता इथं कुठल्याही प्रकारचं काही न करता डायरेक्ट पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण की इथं जो आईचा फेस आहे तो येऊन गेलेला आहे. THRमध्ये केल्यामुळे इथं पुढचं ऑप्शन हे येणार नाही. आणि आपण पुढे जावर आता क्लिक करणार आहोत. त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमचा THR हा 15 दिवसासाठी दिला गेला. आणि आता आपण त्याच लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जाणार आहोत. आता बघा, आपण ह्या लाभार्थ्याचा THRच्या माध्यमातून आपण म्हणजे THR आपण जिथं डेली ट्रॅकरमध्ये जे आपलं THRचं ऑप्शन आहे तिथून दिलं, तर तुम्ही आता ह्या मुलीच्या प्रोफाईलवर जर गेलात तर तुम्हाला तिच्या प्रोफाईलवर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे जे वरचं ऑप्शन आहे ते गेलेलं दिसेल. बघा, वरचं ऑप्शन जे आहे ते तुम्हाला गेलेलं दिसेल. आणि तुम्ही जर पाहिलं तर स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता, हे 21 जूनला केलेलं आहे. 21 जून 2025ला THRच्या माध्यमातून ह्या लाभार्थ्याचं करून झालेलं आहे. त्याच्यामुळे याचं जी वरचं आहे ती प्रोसेस ही गेलेली आहे. परंतु आपण प्रोफाईलच्या माध्यमातून आता तुम्हाला लगेच दुसरं उदाहरण दाखवते एक, ते पण बघून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळं क्लिअर होईल. आता त्याच्यानंतर मी त्याच दिवशी म्हणजे बघा आजच्या रोजी एका लाभार्थ्याचं केलं. बघा, ही ती लाभार्थी आहे. या लाभार्थ्याचं आज केलं, ह्या लाभार्थ्याचं आज केलं, परंतु ह्या लाभार्थ्याचं प्रोफाईलमध्ये जाऊन केलं.
THR ह्यात यांचा स्किप करून भरलेला होता, त्याच्यामुळे त्यांचं हे जे ऑप्शन आहे हे गेलेलं नाही. तुम्हाला वाटत असेल मी तुम्हाला झूम करून दाखवते, यांचा सक्सेसफुलीचा मेसेज आला, फोटो कॅप्चर देखील झाला, सक्सेसफुलीचा मेसेज देखील आला, परंतु यांचं आपण प्रोफाईलमधून केलं आणि THR यांचा स्किप करून भरलेला होता, त्याच्यामुळे यांचं ते ऑप्शन आलं नाही. आणि त्याच्यानंतर बघा 21 तारखेलाच आणखी एक केलेलं उदाहरण आहे. तर बघा 21 तारखेलाच मी ह्या लाभार्थ्याचं देखील केलेलं होतं, म्हणजे आमच्या स्थायी होत्या त्यांचं तिथे जाऊन मदत करून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु ह्या लाभार्थ्याचा जो आहे तुम्ही बघू शकता 21 जून, तुम्ही झूम करून आधी बघून घ्या, 21 जूनला ज्याचं देखील मी केलेलं आहे, मी स्वतःच त्या गावाला जाऊन केलेलं होतं. पण याची अडचण काय होती, याचं प्रोफाईलमध्ये जाऊन म्हणजे इथे जाऊन त्याचं केलं, याचा THR हा भरलेला होता, त्याच्यामुळे याचं हे ऑप्शन गेलेलं नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं की स्किप करून THR भरा, परंतु ताईंनो 23.7 ह्या अपडेटनंतर आपण प्रोफाईलमध्ये जाऊन जर काम करत होतो तर ते काम आपलं डॅशबोर्डला पण दिसत होतं आणि आपल्या ॲपला पण दिसत होतं. परंतु ज्यावेळेस आपला 23.8 आणि 23.9 हे लगोपाठ जे अपडेट आले तर ह्या अपडेटमुळे सगळं चित्र पालटून गेलं. त्याच्यामुळे मी पण काही करू शकत नाही आणि आपण देखील काही करू शकत नाही. परंतु एक पर्याय मी तुम्हाला नक्कीच सांगते की प्रोफाईलमध्ये जाऊन जर तुमचे KYC बाकी असतील तर तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन फक्त KYC करा. फोटो कॅप्चर पण लागलीच होत असेल तर करून घ्या, परंतु ते काम तुमचं आता शो होणार नाही. परंतु 1 जुलै 2-3 आपण साधारणतः 5 दिवसाच्या कालावधीमध्ये THRच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा आहे, कारण तुमची KYC ही झालेली असेल, त्याच्यामुळे तेव्हा जर तुम्ही फोटो कॅप्चर केला तर तुमचं काम 100% हे दिसणार आहे. आणि कदाचित भविष्यामध्ये अजून अपडेट येऊ शकतो आणि ह्या अपडेटमध्ये आपलं केलेलं काम देखील दिसू शकतं, कारण की सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे टेक्निकल अडचणी ह्या येत आहेत, ह्या मी देखील वारंवार पाहत आहे आणि पोषण ट्रॅकर टीमशी संवाद साधण्याचा तर प्रयत्न केला तर ते देखील फारसं याच्यामध्ये त्यांचं हे दिसत नाही, कारण की जे ॲप्लिकेशन बनवणारे आहेत ते डेव्हलपर त्यांचा भाग वेगळा आणि आपलं जे प्रत्यक्षात येणाऱ्या अडचण वेगळी, असे खूप सारी विसंगती दिसून येत आहे. त्याच्यामुळे सगळ्या ताईंना एवढंच सांगेल की जर तुमचा THR भरायचा बाकी असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जा. जर तुमचा THR भरला गेला असेल तर तुम्ही सध्या KYC करा, फोटो देखील कॅप्चर करून घ्या आणि कदाचित अपडेट आला तर त्याच्यामध्ये आपलं काम दिसू शकतं. परंतु जर डॅशबोर्डला दिसत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण की आज 23 जुलै 23 जून, तर आता फक्त 7 दिवस बाकी आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः 4 ते 5 दिवस या पद्धतीने आपण करू शकतो. आणि आता जर तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा असेल तर तुम्ही त्या लाभार्थ्यांचा व्हिडिओ देखील बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला वारंवार त्यांच्या घरी जायची देखील गरज पडणार नाही. व्हिडिओ अगदी एका अर्धा मिनिटाचा व्हिडिओ प्रत्येक लाभार्थ्याचा करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक वेळेस आपल्याला त्यांच्या दारी देखील जायची गरज पडणार नाही आणि त्या माध्यमातून आपण त्यांचा दुसरा मोबाईल वापरून आपण त्याच्या माध्यमातून फोटो कॅप्चर करू शकतो. एवढं सोपं हे आहे. खूप साऱ्या ताईंनी ही टेक्निक कोणी व्हिडिओ कॉलमध्ये केलं, कोणी व्हिडिओ बनवून आणले, तर आपण असं देखील करा, अर्धा अर्धा मिनिटाची आपले जेवढे लाभार्थी असतील तेवढा व्हिडिओ बनवून टाका आणि त्या माध्यमातून फोटो कॅप्चर करा. बाकी आपल्याला दुसरं एकदा KYC झाली की आपल्याला परत करायचं नाही आणि हे काम आपल्याला करावंच लागणार आहे. कदाचित 30 तारखेनंतर आपल्याला हे काम करायला अजून अडचणी येऊ शकतात. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार मी तुम्हाला वारंवार सांगते की आपल्याला हे काम जर करून घ्यायचं असेल तर आज तुम्ही KYC करण्याचा प्रयत्न करा. फोटो कॅप्चर जर होत असेल तर करा, जर राहत असेल तर राहू द्या. परंतु 1 जुलैला मात्र 1 जुलैपासून जी सुरुवात होईल तर त्यावेळेस डेली ट्रॅकरमध्ये जाऊन करा, म्हणजे तुमचं काम सोपं होणार. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. खूप साऱ्या ताईंच्या समोर प्रश्न निर्माण झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, जर पूर्ण पाहिला तर तुमचं नक्कीच लक्षात येणार आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.